नमस्कार मित्रांनो, मी आकाश बोलतो उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज मी आपल्या सर्वांना उस्मानाबादी बोकड्यांचा लॉट दाखवणार आहे, जे की टोटल तीन तीन महिन्याचे बोकडे आहेत सर्व. आपण बघू शकता सर्व चारा खाणारे बोकडे आहेत तीन महिन्याचे. आणि यांचं वजन समजा बारा किलो ते पंधरा किलोच्या आसपास वजन आहे यांचं. हे तुम्हाला नगाप्रमाणे भेटू शकते आणि वजनाप्रमाणे पण भेटू शकतं. तर आपण क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे पिल्लं आहेत. जर कोणाला नवीन गोट फार्म चालू करायचे असेल, नवीन शेळीपालन चालू करायचे असेल आणि बजेट जर कमी असेल तर आपण डायरेक्ट या असे बोकड घेऊन तीन चार महिने त्यांना पाळून त्या म्हणजे तुमचं प्रॉफिट डायरेक्ट डबल होऊ शकतं याच्यामध्ये. आता यांचं वजन समजा बारा ते पंधरा किलो आहे. पुढच्या तीन साडेतीन महिन्यापर्यंत तुम्ही जर यांना चांगले खाऊपिऊ घातलं तर समजा जवळपास पंचवीस किलोपर्यंत वजन येतं, म्हणजे प्रॉफिट तुमचं जवळपास डायरेक्ट डबल झाल्याप्रमाणे होतं. आणि त्याच्यामधून मग थोडंफार तुमचं जे खर्च होईल ते तुम्ही मायनस करून लगेच तुमचं प्रॉफिट काढून घेऊ शकता. जर कोणाचं नवीन समजा नवीन गोट फार्म कर चालू करायचं असेल आणि जर बजेट कमी असेल तर त्यांच्यासाठी ह्या छोटे पिल्लं घेतलेले एकदम व्यवस्थित राहते. आता यांचं समजा बारा ते पंधरा किलोवाले बोकडे आहे सर्व, म्हणजे थोडे मजबूत आहे. एकदम जर छोटे घेतले समजा आठ नऊ किलो दहा किलोचे तर ते त्यांना एवढं मजबूत नाही राहत, त्यांना लगेच ते बिमार होण्याची शक्यता असते त्याच्यामध्ये. त्याच्यापेक्षा थोडे मोठे घेतले असे बारा किलो ते पंधरा किलोपर्यंत तर हे एकदम योग्य असते आणि हे कमी बजेटमध्ये पण भेटते. तर आपण क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीवाले वीस नग आहे टोटल, वीस बोकड्याचा लॉट आहे. तर सर्व एकापेक्षा एक क्वालिटी एकदम जबरदस्त क्वालिटीवाले बोकडे आहेत. आपण बघू शकता एकदम असं खराब बोकडे, स खराब क्वालिटीवाला एक पण नाही याच्यामध्ये, सर्व एकापेक्षा एक जबरदस्त क्वालिटीवाले बोकडे आहेत. पूर्ण लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणी इच्छुक असेल घेण्यासाठी, इंटरेस्टेड असेल तर मला लगेच खाली दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सॲप आहे, आपण व्हॉट्सॲपवरती मेसेज पण करू शकता. आणि जर आपल्याला गाभण शेळ्या पाहिजे असेल किंवा दोन दोन पिल दोन दोन कार्डावाल्या शेळ्या पाहिजे असेल तर त्याबी आमच्या फार्मवरती तुम्हाला मिळून जातील. तर त्यासाठी बी अधिक माहितीसाठी आपण मला कॉल करू शकता. आणि आमचा फार्म इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, वाळूज एम I D सीमध्ये. तर इथून आम्ही ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट करून देऊ शकतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये पण ट्रान्सपोर्ट करून देऊ शकतो आम्ही. जर कोणी जादा शेळ्या घेतल्या, समजा चाळीस पन्नास जर शेळ्या जास्त क्वांटिटीमध्ये घेतल्या तर तुम्हाला आम्ही ट्रान्सपोर्ट फ्री करून देऊ. समजा ट्रान्सपोर्ट आमच्याकडे राहील, तुम्हाला म्हणजे डिलेवरी फ्री फ्री डिलेवरी करून देऊ. पण आज सध्या तर हे वीस बोकड्यांचा लॉट आहे. जर पुढं कोणी घेत असेल तर मला लगेच खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आणि जर शेळ्या जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्काउंट पण भरपूर डिस्काउंट कमी रेटमध्ये शेळ्या मिळतील. आणि ऑफर बी समजा पण चाळीस बो शेळ्या जर घेतल्या त्याच्यामध्ये एक बोकड तुम्हाला फ्रीमध्ये देऊ शकतो आम्ही. आणि असे जर छोटे बोकडे घेतले समजा बारा किलो ते पंधरा किलो असे जर तुम्ही चाळीस पन्नास बोकडे जर घेतले तर त्यावरती तुम्हाला दोन बोकड आम्ही फ्रीमध्ये देऊ शकतो. जर कोणाला पाहिजे असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती लगेच कॉल करू शकता. सध्या ऑफर चालू आहे.
आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आपल्या मित्रांनो मित्रांसोबत देखील शेअर करा. जर आपल्या कोणा मित्राला किंवा नातेवाईकाला कोणाला जर नवीन गोट फार्म, नवीन शेळीपालन चालू करायचं असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ आपण नक्की शेअर करू शकता, त्यांच्यासाठी हा फायदेमंद राहू शकतो. आणि आपण बोकड बघू शकता, सर्व तीन तीन महिन्याचे बोकडे आहेत. एकदम छोटे बोकड नाही आहे की समजा आठ किलो दहा किलो असे एकदम छोटे बोकड नाही. हे जवळपास बारा किलो पंधरा किलो तीन तीन महिन्याचे बोकड आहे, एकदम मजबूत बोकड आहे. यांना तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये नेले तर काही अडचण नाही.